बँकेचा घोटाळा आपण ऐकला होता, नीरव मोदी, मेहुल चोक्सी, या सगळ्यांनी काय केलं, 13,000 कोटींना चुना लावला आणि गेले परत.
अटक झाली आता.
बँक बुडली का? बँक बुडली नाही.
नाही.
पंजाब नॅशनल बँक आजही टकटक छान आहे, ठेवीदारही सुरक्षित आहे, आनंद आहे. कसं काय झालं? कारण तिथे केंद्र सरकारची राष्ट्रीयकृतच बँक असल्याने केंद्र सरकारने त्याच्यात जवळजवळ बरीच रक्कम ठेवीपोटी, भांडवलापोटी तिकडे ओतली.
मग सहकारी बँकांबद्दल असा दुजाभाव का?
बरोबर मुद्दा बस, कारण ती राष्ट्रीयकृत बँक होती. सहकारी बँका आल्या की काही म्हटलं तरी सरकारचा कुठेतरी दुजाभाव होतो, स्टेपमदरली ट्रीटमेंट मिळते का, असं एक चित्र दिसतंय. गेल्या काही वर्षातल्या जर का आपण बँकांची नावं पाहिली, CKB bank बंद पडली, मराठा कोऑपरेटिव्ह बँक बंद पडली, सिटी कोऑपरेटिव्ह बँक बंद पडली, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक बंद पडायच्या अवस्थेत आहे. त्याच्यासाठी काय प्रयोग होत आहेत की नाही, ती बँक रिव्हाईव्ह करायचा काय प्रयत्न आहे की नाही, कोणालाही माहीत नाही. पारदर्शकता नाही ह्या व्यवहारामध्ये रिझर्व्ह बँकेच्या तर्फे. रिझर्व्ह बँक हा नियामक आहे, बँकांची बँक आहे आणि त्यामुळे सर्व बँकांवर लक्ष ठेवण्याचे अधिकार ह्या नियामकाला आहे. बऱ्याच वेळेला यांचं दुखणं आलं सहकारी बँकांचं की त्या सहकारी बँका आहेत मरणारच, म्हणून त्यांना मरून दिलं जातं असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे, they have let them die. There are no honest and sincere efforts on part of Reserve Bank to revive or save or salvage the banks which are sinking. राष्ट्रीयकृत बँका आल्या तुम्ही करता, त्यामुळे तू जे म्हणतेस त्याच्यात तथ्य आहे की सहकारी बँकांना स्टेपमदरली ट्रीटमेंट किंवा आम्ही ज्याला इंग्लिशमध्ये लेफ्ट हँडेड ट्रीटमेंट म्हणतो तशी ती देत आहे. का? ठेवीदार तेच असतात ना. आपल्याच ठेवी ह्या सहकारी बँकांमध्ये देखील असतात आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये देखील असतात, खाजगी बँकांमध्ये देखील असतात. मग असं दुजाभाव का करता तुम्ही?
ठेवीदार आहे आणि त्यांच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन होता कामा नये.
एक्झॅक्टली. तर त्यामुळे हे